सोड हात, ए सोड की. एकतर डोक्याला ते चिप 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 एवढं मोठं खोबऱ्यास ते लावलेस, माझे हात सगळे चिकट लोळून होणार, पुन्हा सगळे कपडे घाण होणार. काहीतरी बोलत राहायचं बारक्या लेकरासारखा.
होय का? तू थांब इथंच, मी आत्ताच्या आत्ता केसाला शॅम्पू लावून धुवून येते.
हॅलो संगीता, तुझा माझा आजपासून कसला संबंध नाही, ब्रेकअप. हॅलो पिंकी, तुझा माझा आजपासून कसला एक संबंध नाही. तू जे मला दिलेले सगळे गिफ्ट आहेत सगळे देऊन टाकतो. हॅलो श्वेता, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, पण मी तुझ्याबरोबर लग्न करू शकत नाही. तुझा माझा आजपासून कसला संबंध नाही, breakup. Hello Aarti, hello Pooja, hello Kajal, hello Shubhangi, hello Anji, hello Bhagyashree, hello Archi, hello Sonali, Monali, Deepali, Rupali, Katrina, Rashmika, Aishwarya.
आता खा शपथ.
काय तर चेष्टा करतीस, तू सोडून माझ्या आयुष्यात दुसरी कोणीच नाही.